पै पैची बचत करून आपला संसार फुलवणाऱ्या महिला आपण घरोघरी पाहतो. गावाचा कारभार हाती आल्यानंतर आता याच महिला कुटुंबाप्रमाणे गावगड्याला देखील प्रगतीपथावर नेत आहेत.
पुरंदर तालुक्यात वसलेल्या चांबळी गावच्या सरपंच प्रतिभा संदीप कदम या देखील अशाच एक कर्तृत्ववान महिला सरपंच म्हणून ओळखल्या जातात. गावाचा कारभार हाती आल्यानंतर त्यांनी रस्ते, पाणी, गावातील शाळेच्या, अंगणवाडीच्या इमारतीचे बांधकाम, कचऱ्याचे संकलन व व्यवस्थापन, आरोग्यविषयक शिबिरे अशी अनेक लोकोपयोगी कामे हाती घेतली आणि ती पूर्णही करून दाखवली.
अटल भूजल योजनेत चांबळी गावाने जिल्ह्यात पटकावलेला तिसरा क्रमांक प्रतिभाताईंच्या कामाची पोचपावतीच म्हणावा लागेल. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते गावाला जिल्ह्यात तिसरा क्रमांक पटकावल्याबद्दल वीस लाख रुपयांचं बक्षीस मिळालंय.
जमिनीतील पाणीसाठ्याच्या अनियंत्रित उपशामुळे खालावलेली भूजल पातळी सुधारण्यासाठी अटल भूजल योजनेच्या माध्यमातून प्रतिभाताईंच्या नेतृत्वाखाली गावच्या शेजारी असलेल्या गायरानात दोन मोठ्या पाझर तलावांचे काम करण्यात आले आहे.
या पाझर तलावांमध्ये आता मुबलक पाणी साठले असून भूजल पातळीतही सुधारणा होतीये. सध्या ग्रामस्थांना पिण्याचे शुद्ध पाणी उपलब्ध व्हावे यासाठी आरो फिल्टर प्लांट कार्यान्वित केलाय. भविष्याचा वेध घेऊन येत्या पंचवीस तीस वर्ष गावाला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भेडसावणार नाही हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून जलजीवन मिशनचे काम प्रगतीपथावर आहे.
नीटनेटके नियोजन करण्याचा स्वभाव, ग्रामस्थांना डोळ्यासमोर ठेवून गावचा शाश्वत विकास करण्याची वृत्ती, अभिनव संकल्पना राबवण्यासाठी कष्ट करण्याची तयारी यांमुळे चांबळी गावच्या सरपंच प्रतिभा संदीप कदम आदर्श सरपंच ठरले आहेत.
प्रतिभा संदीप कदम आम्हाला आपला अभिमान आहे.
ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा. Presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी प्रतिभा संदीप कदम, चांबळी गावची सरपंच आहे. मी दोन हजार एकवीसपासून सरपंच आहे. तीन बंधारे झालेले आहेत अठरा लाखाचे आमच्या ते इथं. परत आम्ही खोलीकरण केलेलं आहे पूर्ण बंधाऱ्यांचं. ते आम्ही खोलीकरण के करण्याच्या अगोदर पाण्याचा साठा होत नव्हता, त्यामुळे गावात पुरेसे पाणी नव्हतंच. एक दोन महिनेच फक्त पाणी हे करायचं आणि पूर्ण आटून जायचं. मग आम्हाला पाण्याचा खूप प्रश्न पडायचा. गराड्या धरणाच्यातून आम्ही पाणी आणायचो, पण तिथं पण आम्हाला पुरेसे पाणी मिळायचं नाही, कारण चार पाच गावं त्याच्यामध्ये आहेत, त्यामुळे आम्हाला पाणी पुरेसे मिळायचंच नाही. त्यामुळे पूर्ण प्रश्न पाण्याचा आमचा भरपूर होता. आम्ही याच्यासाठी खूप प्रयत्न केला आहे. आमच्या पूर्ण ग्रामपंचायती कमिटीने, पूर्ण गावाने सहकार्य आम्हाला खूप केलेलं आहे. त्याबद्दल त्या अटल भूजलमध्ये आमचा तिसरा क्रमांक आला आहे. आम्हाला दुसरा क्रमांक आणायचा होता, थोड्या त्रुटीमुळं आम्हाला तिसरा क्रमांक मिळाला. वीस लाखाचा आम्हाला त्याला बक्षीस मिळालेलं आहे. आम्ही बंधारे केलेत, परत रिचार्ज शाफ्ट बसवलेत, ठिबक सिंचन केलेलं आहे. आता जी आम्ही गराड्याच्या इथून जी पाईपलाईन केलेली आहे ती आहे ना, ते इथं पडले ना आपल्या इथं, त्याच्यामुळे तर पाण्याचा प्रश्न मिटणारच आहे पूर्ण. आणि रिचार्ज शाफ्ट मारल्यामुळे पाण्याचा साठा भरपूर जमिनीत राहणार आहे, त्याच्यामुळे विहिरींना पण प्रत्येक विहिरींना पाणी येणार आहे, त्याच्यामुळं या पाण्याचा प्रश्न नक्कीच मिटणार आहे.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा नव्वद एकशे दहा बारा सातशे बासष्ट.
अस्मिता भवन आम्हाला गरजच होती. आम्ही दोन तीन वर्ष झालं आम्ही सगळ्यांच्या पाठीमागे लागलेलो, मग त्याच्यामुळे ना आम्हाला ती गरज भासली. कारण मीटिंग जर घ्यायची म्हटलं तर महिलांची वैयक्तिक तर जागा नसायची आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही भरपूर जणांना मदत मागितली. पण आता ते बावीस लाखाचं आम्हाला मिळालं आहे आणि अस्मिता भवन आम्ही लगेच बांधायला सुरुवात करणार आहोत. बसायला जागा असल्यामुळे वैयक्तिक एखाद्या महिलेला जर आपल्या घरचं किंवा बाहेरचं काही सांगायचं म्हटलं तर तिथं महिला बोलू शकतात, असं लोकांच्यात बोलू शकणार नाहीत ना महिला. आता महिलांच्या आरोग्याची समस्या म्हणले तर महिला अजिबात आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाहीत. आम्ही सहा महिन्याला कॅम्प घेतो, ते त्याचीच अडचण व्हायची की आम्ही नक्की कॅम्प कुठं घ्यायचा. मग अस्मिता भवन बांधल्यानंतर आमची ती समस्या मिटणार आहे. जर महिलांना कॅम्प घ्यायचा म्हटलं तर आपण तिथं घेऊ शकतो. परत वैयक्तिक महिलांचे कार्यक्रम घ्यायचे म्हटले तर आपण तिथं घेऊ शकतो, बैठक होऊ शकते महिलांची. आम्ही अंगणवाडीला बोलके भिंती केलेले आहेत, परत गोबर गॅस बसवलेला आहे, तिथं परसबाग पण मोठ्या प्रमाणात केलेली आहे की मुलां मुलांना कळावं की नक्की काय आहे, हे कशाचं झाड आहे किंवा काय, अशाच्यासाठी त्यांच्याकडून आम्ही झाडं लावून घेतलेले आहेत. त्याची निगा अंगणवाडी सेविका करतातच. परत बोलक्या भिंतीवरती आपण सगळं लिहिलेलंच आहे. परत स्मार्ट अंगणवाडी पण आपण केलेली आहे, तिथं ई लर्निंग वगैरे केलेलं आहे सगळं तिथं आपण. आमच्या गावामध्ये शहीद अशोक कामटे बहुउद्देशीय इमारत बांधणार आहे, त्याच्यामध्ये बैठक व्यवस्था करणार आहे आम्ही. शालेय सांस्कृतिक कार्यक्रम पण आम्ही घेऊ शकतो. शाळेच्या तिथं बांधणार आहे, त्याला चाळीस लाखाचं काम आहे, ते पण मंजूर होऊन आलेलं आहे, त्याचं पण आम्ही काम सुरुवात करणार आहे आता. आणि इकडं समोर एक आम्ही तिथे उन्हाळ्यात झाडं लावलेले आहे, कारण इकडं गुरं जास्त येतात, लोक पण येतात, त्यांना निवाऱ्यासाठी जर पाऊस आला, वारा आला, ऊन आला, त्याच्यासाठी आम्ही तिथं झाडं लावले, जेणेकरून दमून लोक आली की तिथं जरा विश्रांती घेऊ शकतात. गायरानात आम्ही कचऱ्याचा पण प्रकल्प राबवलेला आहे, तो फक्त गावासाठी आहे, जेणेकरून गावातील कचरा दोन खड्डे घेऊन आम्ही तिथं केलेलं आहे, एक सुका कचरा आणि एक ओला कचरा असे दोनचे विघटन केलेले आहेत, जेणेकरून गावात न पडता तो कचरा ग गायरानात आणून पडेल. त्याची पण आम्ही व्यवस्था केलेली आहे की ओला कचऱ्याचं क खत करण्याचा आमचा प्रकल्प आता मांडलेला आहे आम्ही, आणि सुका कचऱ्याचा आम्ही कोणाला तरी प्लास्टिक वगैरे विकू.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता आठ पूर्णांक पंचवीस टक्के, विद्यार्थ्यांकरिता आठ पूर्णांक पासष्ट टक्के अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
पूर्वी रस्ता एवढा म्हणजे रस्ता सिमेंटचा होता, सिमेंट कॉन्क्रिटीचा होता, पण एवढे खड्डे भरपूर होते ना की आपण खड्ड्यात चाललोय का रोडवर चाललोय असं. लहान मुलं जर खड्ड्यात पाणी साचलं तरी ते पडत होते. पण आता आम्ही खड्ड पूर्ण सिमेंटचे रोड केलेले आहेत. साईडने आम्ही रस्त्यांच्या साईडने झाडं पण लावलेले आहेत. गावामध्ये ग्रामपंचायतच्या साईडला फिल्टर प्लांट पण बसवलेलं आहे आम्ही. भारत फोर्सच्या माध्यमातून आम्हाला सागर तात्यांच्या का माध्यमातून आम्हाला ओढाखोली करण्याचे भरपूर त्यांनी मदत केली आहे. त्यामुळे पाण्याचा साठा पण साचलेला आहे. सहा हजार आंब्याची झाडं पण वाटलेले आहेत. कैलासवासी मंदाकिनी सर्जेराव कं कदम यांच्या स्मरणार्थ मी दरवर्षी पाचवीच्या विद्यार्थिनींना गणवेश वाटप करते. ते माझ्या मी स्वखर्चाने वाटप करते. शासकीय योजना असतील ना, कृषी अधिकारी त्यांच्यामार्फत आम्ही गावामध्ये बी बियाणं म्हणा, फवारणी म्हणा, त्याचं औषध आम्ही ग्रामपंचायतमध्ये बोलवून त्यांना शेतकऱ्यांना वाटप करतो. लाडकी बहीण योजनेचं फॉर्म आहेत ना, आम्ही सर्व सदस्य ग्रामपंचायती अख्खी बॉडी मिळून आम्ही सहाशे फॉर्म तिथं बसून घेतलेले आहेत. काय काय यांचे फॉर्म न भरलेले आहेत ना, त्यांना आम्ही प्रोत्साहन करतो की तुम्ही फॉर्म भरा, तर लाडकी योजनेचा लाभ घ्या. ज्या योजना असतील सरकारच्या त्या सर्व योजनांचा लाभ आम्ही नागरिकांपर्यंत सर्व पोहोचवतो. उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत पूर्ण बॉडी, ग्रामपंचायतचे सहकार्य, रामेश्वर मित्रमंडळ गावकऱ्यांचं पूर्णपणे मला सरपंचपदी सहकार्य भेटलं आणि गावाचा विकास, मी सरपंच झाल्यापासून गावाचा विकास केला आणि त्यांचा मला फुल पाठिंबा होता आणि आमच्या घरच्यांचा पण फुल पाठिंबा होता. आमच्या सासूबाई कैलासवासी सो मंदाकिनी सर्जेराव कदम, मागील महिन्यात आमच्या सासूबाईंचं निधन झालं. त्या माग म्हणजे उपसर सरपंचपदी पण त्यांनी कारभार सांभाळलेला आहे या गावाचा. त्यांनी पण गावामध्ये भरपूर सुधारणा केल्या, पण त्यांची एक इच्छा होती की राहिलेल्या कामं ज्या ज्यांची अपूर्ण होती ते त्यांनी पूर्ण करायची होती. त्यांनी त्यांच्यासाठी त्यांचा मला फुल सपोर्ट, पण घरातल्यांचा फुल फुल सपोर्ट होता की मी सरपंच होऊन जी त्यांची राहिलेली कामं आहेत ती मी पूर्ण करावी अशी त्यांची इच्छा होती आणि ती त्यांनी पूर्ण केली. आणि त्यांनी मला सरपंच होण्यासाठी घरच्यांचा फुल सपोर्ट होता आणि त्यांनी जे राहिलेली कामं होती ते मला त्यांनी सांगून म्हटले की ही कामं आपल्या गावामध्ये व्हायला पाहिजेत, ते मी त्यांच्या माध्यमातून पण पूर्ण केले आणि गावकऱ्यांच्या माध्यमातून पण आम्ही विकास कामं भरपूर केली आणि जे पुढचे राहिलेले विकास कामं आहेत ते पण मी पूर्ण करणार आहे. धन्यवाद.